पत्रास कारण की आज वर्षा बंगल्याची दारं जवळपास अडीच वर्षांनंतर सर्वांसाठी उघडली असं म्हणत एकनाथ शिंदे यांच्यासोबत बंड करणाऱ्या एका आमदारानं तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांना पत्र लिहिलं. uddhav thackeray यांच्या अडीच वर्षांच्या काळामध्ये आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत या आमदारानं पत्रामध्ये खुलासा केला. ते आमदार होते छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातील sanjay shirsat, ज्यामुळे ते चांगलेच चर्चेत आले होते. एक रिक्षावाला ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. Sanjay Shirsat हे सर्वाधिक चर्चेत आले होते ते त्यांनी बंड केल्यावर uddhav thackeray लिहिलेल्या याच पत्रामुळे. यामध्ये त्यांनी अनेक गंभीर आरोपही केले होते. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना uddhav thackeray यांनी तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा तरी असं आवाहन फेसबुक लाईव्हद्वारे त्यावेळी केलं होतं. त्यांच्या याच आवाहनाला उत्तर म्हणून sanjay shirsat यांनी पत्र लिहिलं आणि राज्याच्या राजकारणात आणखीनच खळबळ माजली. sanjay shirsat यांनी या पत्राद्वारे थेट uddhav thackeray यांच्या कार्यशैलीवरच बोट ठेवलं होतं. इतकंच नव्हे तर त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी देखील हे पत्र ट्विट केलं होतं. sanjay shirsat हे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. राजकारणात सक्रिय होण्यापूर्वी ते स्वतःचा रिक्षा चालवत होते. औरंगाबादमध्ये एकदा महापालिकेच्या ढिसाळ कारभाराविरुद्ध मोर्चा निघाला होता. त्या मोर्चामध्ये शिरसाट सहभागी झाले होते. त्यावेळी ते रिक्षा चालक म्हणून काम करत होते. मात्र या मोर्चानंतरच त्यांच्या राजकीय कारकिर्दीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं राजकीय जाणकार सांगतात. sanjay shirsat यांच्या कुटुंबाची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. त्यांचे वडील एस टी चालक होते. काम शोधण्यासाठी sanjay shirsat हालाकीच्या परिस्थितीमुळे बाहेर पडले आणि भाजीपाला विकण्यापासून त्यांनी कामाला सुरुवात केली. पुढे ते रिक्षा चालवायला लागले. शिरसाट यांचा संपर्क त्यावेळी खासदार असणाऱ्या मोरेश्वर सावे यांच्याशी आला आणि त्यांच्या राजकारणाची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये शिवसेनेचे शहर संघटक म्हणून झाली. त्या काळात त्यांनी पक्षवाढीसाठी काम केलं. राज्यात युतीची सत्ता आल्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मराठवाडा औद्योगिक विकास महामंडळाच्या सदस्यपदी त्यांची निवड झाली होती. दोन हजार मध्ये शिरसाट यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि औरंगाबाद महापालिकेत कोकणवाडी वॉर्डातून नगरसेवक म्हणून ते निवडून आले.
दोन हजार एक मध्ये पक्षानं शिरसाट यांच्यावर सभागृह नेते पदाची जबाबदारी सोपवली. दोन हजार तीन मध्ये स्थायी समिती सभापतीपदी नेमणूक त्यांची करण्यात आली. दोन हजार पाच मध्ये ते पुन्हा वेदांतनगर वॉर्डातून नगरसेवकपदी निवडून आले होते. दोन हजार नऊ मध्ये संजय शिरसाट पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये दुसऱ्यांदा ते आमदार म्हणून विजयी झाले होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपचे बंडखोर राजू शिंदे यांचा पराभव करत विजयाची हॅट्रिक साधली. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजपची युती होती. मात्र या निवडणुकीत भाजपचे राजू शिंदे हे बंडखोरी करून अपक्ष उमेदवार म्हणून उभे होते. शिरसाट यांनी निवडणुकीत राजू शिंदे यांचा पराभव केला आणि ते तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. तेव्हापासूनच संजय शिरसाट यांचं पश्चिम विधानसभा मतदारसंघात वर्चस्व आहे. त्यावेळी uddhav thackeray यांना लिहिलेल्या पत्रामुळे त्यांना एका शिवसैनिकाच्या रोषालाही सामोरं जावं लागलं होतं. शिरसाट यांनी uddhav ठाकरेंना पत्र लिहिल्यानंतर त्यांच्याच पश्चिम मतदारसंघातील एका शिवसैनिकानं पत्राद्वारे त्यांना जाब विचारला होता. मुख्यमंत्री भेटत नाहीत असे म्हणता, तुम्ही तर मतदारांना न भेटता अनेक रात्री मुंबईत घालवता याची कल्पना सर्वांना आहे, असं या शिवसैनिकानं म्हटलं होतं. खरं तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेच्या उठावामध्ये त्यांची सावली म्हणून वावरणाऱ्या संजय शिरसाट यांना पहिल्याच मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र त्यांना ही संधी देण्यात आली नाही. त्या उलट छत्रपती संभाजीनगरमधून अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद देण्यात आलं. शिवाय नुकतंच रिक्त झालेल्या पालकमंत्री पदासाठीही ते इच्छुक होते असं बोललं जात होतं. मात्र त्यांची ही इच्छाही अपुरी राहिली. यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा जिल्ह्याच्या राजकारणात सुरू झाल्या. मात्र शिरसाट यांनी मला विचारूनच अब्दुल सत्तार यांना मुख्यमंत्री शिंदेंनी पालकमंत्री केलं आहे अशी सारवासारव केली. शिरसाट यांना मंत्रिपद मिळालं नसलं तरीही मुख्यमंत्री शिंदे यांचे विश्वासू म्हणून त्यांनी स्थान मिळवलेलं आहे. त्यांचा आक्रमकपणा पाहूनच मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्यावर राज्य प्रवक्ते पदाची जबाबदारी सोपवली आहे. आता येणाऱ्या निवडणुकांसाठी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून महायुतीकडून त्यांचंच नाव चर्चेत आहे. ते जिल्ह्याच्या राजकारणातही कायमच सक्रिय असल्याचं चित्र पाहायला मिळतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.